आपल्याला दिसतं आहे की प्रायव्हेटीकरण जोरात वाढलेलं आहे. खाजगीकरण, त्याचे फायदे की तोटे, त्याचे नुकसान आहे की फायदे कोणाला होणार आहे, हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. आणि सुशासन त्याला म्हटलं जातं की जे शासन नागरिकांच्या उत्थानासाठी त्यांचं जीवनमान उंचावलं पाहिजे यासाठी कार्य करत आहे का की नाही करत आहे, तर हे नागरिकांनी समजून घेणे गरजेचं आहे. आणि हे समजून घेण्यासाठी माणसामध्ये क्वालिटी येणं गरजेचं आहे, कारण क्वालिटी येण्यासाठी शिक्षण पाहिजे, ज्ञान पाहिजे, तर क्वालिटी येईल. आणि नागरिकांमध्ये जर क्वालिटी आली तर शासन क्वालिटीचं येईल, आणि शासन क्वालिटीचं आलं म्हणजे देशामध्ये इक्वॅलिटी येईल, म्हणजे समानता येईल. हा सर्व याचा जो महत्वाचा पाया आहे ज्ञान, शिक्षण. आणि तेच पहिले शासन व्यवस्थेने म्हणजे तिथल्या विषमतावादी व्यवस्थेने पहिले तुमचा घाव कुठे घातलाय? शिक्षणाच्या शाळा बंद पाडल्या, प्रायव्हेट केलं, म्हणजे तुम्हाला ज्ञानच मिळालं नको. ज्ञान मिळालं नाही की तुम्ही जे आहे डोकं वापरणार नाही, मग क्वालिटी कुठे येणार? यानंतर क्वालिटी येणं बंद होईल, आणि क्वालिटीच नाही येणार तर इक्वॅलिटी नाही येणार, समानताही येणार नाही. तर यापेक्षा भयानक परिस्थिती यायला सुरुवात झाली आहे, अशी परिस्थिती आपल्याला दिसते. चटके लागायला सुरुवात झालेली आहे. लढायचं की नाही लढायचं या विरोधात हे ठरवण्याची वेळ आलेली आहे. मग अलीकडे जे प्रायव्हेटीकरण आहे, खाजगीकरण आहे, ते शिक्षणातही झालंय. नगरपालिकेच्या शाळा बंद पाडल्यात, खंडर केल्यात.
कधी आपण प्रश्न विचारलात का की एखादी शाळा बांधली का अलीकडे शासन व्यवस्थेने या पंधरा वीस वर्षामध्ये? उत्तर नाही आहे. एकही शाळा बांधलेली नाही. का नाही बांधली? कारण की शाळा बांधली तर तुम्ही समजदार व्हायला लागाल ना. आणि शाळाच बांधल्या नाही आणि बांधणारही नाही अशा प्रकारची जी परिस्थिती आपल्याला दिसून येत आहे. मग उद्याला जे काही तुम्ही ज्या शाळेमध्ये आपल्या लेकराला टाकाल त्या शाळा भांडवलशाही व्यवस्थेच्या असतील. मग त्या शाळा भांडवलशाही पुंजीवादी लोकांच्या असणार, संपत्तीवाल्या लोकांच्या असणार. अलीकडे आजच्या दोन दिवसाच्या अगोदरमध्ये न्यूज आली की आता कॉन्व्हेंट किंवा खाजगी शाळेमध्ये सुद्धा राईट टू एज्युकेशनचे जे काही पंचवीस टक्के जे काही कोटा असतो तो दिला जाईल असं म्हटलं जातं. त्याच्या पहिले नाकारलं होतं प्रायव्हेटवाल्या संस्थांनी. म्हणजे यांचं काय सुरू आहे, हे कोटा भरेल काही विशिष्ट वेळपर्यंत. एक वेळच्या सरकारी शाळेमध्ये लोक पाठवणं आपल्या लेकराला बंद करेल. म्हणजे ज्या काही नगरपालिकेच्या, जिल्हा परिषदच्या, पंचायत समितीच्या ज्या काही शाळा आहेत त्या पूर्ण बंद पाडेल आणि एकही मायबाप आपल्या लेकरांना सरकारी शाळेत पाठवणार नाही. मग त्या शाळा खंडर झाल्या की मग नंतर जे आहे तुम्हाला पर्याय खाजगी शाळेशिवाय नसणार. मग तुम्ही काही करा, जर लेकरांना शिकवायचं असेल तर पैसे मोजा. मग ते पुंजीवादी लोक म्हणेल की पहिल्या वर्गाची फी जी आहे एक लाख रुपये आहे, पन्नास हजार रुपये आहे, पंच्याहत्तर हजार आहे, ते जेवढे म्हणेल तेवढे तुम्हाला भरावं लागेल. आणि जर तुम्ही भरले नाही, कारण की पहिला वर्ग आहे, अजून पुन्हा वर्ग बाकी आहे, मग त्या वर्गासाठी एवढ्या शिक्षणासाठी जीवनातली तुम्हाला पंच्याहत्तर टक्के जे काही अमाऊंट आहे खरोखर तुम्ही खर्च कराल का शिक्षणावरती? बिलकुल करणार नाही. कारण की घरातील पुन्हा खर्च आहे, कपड्या लत्त्याचा खर्च आहे, जेवणाचा खर्च आहे, हेल्थचा खर्च आहे.
पुन्हा गरजा आहे, मग तो कसा भागवायचा? अशा विवंचनेमधून उद्या येणारा जो काळ आहे तो तुम्ही मुलींना शिकवणार नाही अशी परिस्थिती दिसून येत आहे. कारण की आपल्या देशामध्ये पुरुषप्रधान संस्कृती आहे, म्हणजे आपल्यावरती बिंबवल्या गेलेली आहे इथल्या मनुवादी व्यवस्थेत. मुलगा म्हणजे जे आहे आपला वंश असतो असं सांगितलं जातं, म्हणून मुलांना तुम्ही शिक्षण द्याल पण मुलींना शिक्षण देणार नाही. विशिष्ट वेळपर्यंत तुम्ही देण्याचा प्रयत्न करा, पण कालांतराने पुन्हा जी काही रूढी आहे, परंपरा आहे, ती सुरुवात होईल की तुम्ही मुलींना शिकवणं बंद कराल, फक्त मुलांना शिकवाल, कारण की तुमच्याजवळ पैसे नसतात. आणि ही सर्व चाल जी आहे, ही सर्व जे काही षडयंत्र जे रचलेलं आहे ते इथल्या मनुवादी व्यवस्थेने रचलेलं आहे, इथल्या विषमतावाद्यांनी रचलेलं आहे, एवढं लक्षात ठेवा. आज तुम्हाला जे काही वाटत आहे, आज आपल्याकडे जे काही पैसा अडका थोड्या प्रमाणात आहे, आज काही वाटणार नाही तुम्हाला, परंतु त्यांची रणनीती आखून ठेवलेली आहे त्यांनी की आम्हाला अशा प्रकारचं करायचं आहे. म्हणून प्रायव्हेटायझेशन नुसतं शिक्षणातच नाही तर प्रायव्हेटायझेशन प्रत्येक सेक्टरमध्ये त्यांनी केलेलं आहे. आज आमचा नवयुवक जेव्हा एखाद्या कंपनीमध्ये काम करतो तर ती कंपनी जी आहे दहा लोकांचं लोड एकाच व्यक्तीवरती आणतं, दहा लोकांचं काम एका व्यक्तीकडून कडून घेतलं जातं, त्याच्यावरती किती लोड येत असेल कामाचं आणि मोबदला किती मिळत असेल, आणि तेही शुअरिटी नसते की त्या कंपनीमध्ये त्याला ठेवेल की नाही ठेवेल. त्याचा स्वतःचा आयुष्य जगण्यासाठी त्याच्याजवळ वेळ नसतो, एवढा तो रात्रंदिवस त्या कंपनीसाठी काम करतो. कंपनी चाहे तो त्याला केव्हाही काढून फेकू शकेल. कंपनी म्हणेल की मी याला तीन महिने ठेवतो, चार महिने ठेवतो, सहा महिने ठेवतो, नंतर काढून टाकतो दुसरा, कारण की तो म्हणेल की माझी पेमेंट वाढवा, पण कंपनी पेमेंट वाढवणार नाही आणि तुम्ही त्यांना काही सांगायची गरज नाही, कारण की ते लोक तुमच्यावरती जे आहे जे म्हणेल तशा प्रकारे तुम्हाला वागावं लागेल. जर वागले नाही तर तुम्हाला निघावं लागेल आणि तुमच्यावरती जे काही आर्थिक दृष्टिकोनातून जे काही चणचण भासायला पुन्हा चालू होईल आणि त्या भीतीमुळे तुम्ही ती गुलामगिरी स्वीकाराल अशी परिस्थिती आज दिसत आहे. आज आमचे पोरं फेस करताय. ती परिस्थिती आणण्यासाठी यांनी प्रायव्हेटीकरण सुरू केलं.